आपण पाहताय लोकप्रिय न्यूज, सत्य असेल तेच दिसेल. दक्षिण सोलापूर पत्रकार असोसिएशनची बैठक आज रविवार दिनांक चार जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. ही बैठक असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष रेवणसिद्ध मेंडगुदले यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. या बैठकीत संघटनेच्या नूतन कार्यकारिणीची निवड एकमतानं करण्यात आली आहे. त्यानुसार अध्यक्षपदी शिवराज मुगळे, सचिवपदी मल्लिकार्जुन कांबळे, उपाध्यक्षपदी मधुकर राठोड तर कार्याध्यक्षपदी अभिजित जवळकोटे यांची तसेच सहसचिवपदी आरिफ नदाफ यांची तर खजिनदारपदी श्रीकांत हाले यांची नवीन कार्यकारिणी निवड करण्यात आली आहे. सदस्य म्हणून नारायण घंटे, मोहम्मद शेख, इरण्णा गंजीन गोटे, आनंद बिरादार, बिसलसिद्ध काळे, प्रभू पुजारी, शिवय्या स्वामी, प्रमोद जवळकोटे, रितेश मेंडगुदले, रितेश रमेश वाघमोडे यांची निवड करण्यात आली आहे. संघटनेचे वरिष्ठ मार्गदर्शक अमोक सिद्ध मुंजे, विनोद कामतकर, नारायण चव्हाण, नंदकुमार वारे, महसिद्ध साळवे यांची निवड करण्यात आली आहे. बैठकीदरम्यान संघटनेची भावी कार्यपद्धती, पत्रकारांच्या हितांचे प्रश्न तसेच दक्षिण सोलापूर तालुक्यातील पत्रकारांनी एकत्रितपणे काम करण्याबाबत सकारात्मक विचारणा व चर्चा झाली. नवनिर्वाचित सर्व पदाधिकाऱ्यांच्या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष रेवणसिद्ध मेंडगुदले यांनी सर्वांचे अभिनंदन करून पुढील वाटचालीस सर्वांना शुभेच्छा दिल्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.